मिरजेत तहसीलदार कार्यालय मिरजकडून ऑनलाईन शिधापत्रिका मिळत नसल्याने नागरिकांना अडचणी. भाजप व्हीजेएनटी आघाडी तसेच युवा मोर्चा यांच्या वतीनं ऑफलाईन शिधापत्रिका मिळाव्यात याची मागणी, जिल्हा पुरवठा अधिकारी यांना निवेदन. पुरवठा विभाग या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून ऑनलाईन शिधापत्रिका वाटप सुरू असल्याने ऑनलाईन शिधापत्रिका नागरिकांना मिळत नसल्याने नागरिकांना अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे भाजप व्हीजेएनटी आघाडी तसेच युवा मोर्चा यांच्या वतीनं ऑफलाईन शिधापत्रिका नागरिकांना देण्यात याव्या अशी मागणी जिल्हा पुरवठा अधिकारी बारकुल यांना करण्यात आली आहे. आज याचे निवेदन देण्यात आले. यावेळी भटक्या विमुक्त आघाडी प्रदेश सचिव विकास मोरे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, प्रदेश सचिव सागर वनखंडे तसेच संदीप सलगर, मोहन शिंदे, संदीप मेथे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.